केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची मोठी घोषणा. राज्यातील पत्रकारांना ऑगस्ट 2024 पासून टोलमुक्ती सवलत फक्त आधी स्वीकृतीधारक पत्रकारांनाच नव्हे तर सरसकट सर्वच पत्रकारांना देण्यात येणार. राज्यातील पत्रकारांना 17 ऑगस्टपासून टोलमुक्ती प्रवासाची संधी. मुंबई राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण अंतर्गत उभारण्यात आलेल्या टोल नाक्यावर महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना टोल माफी, त्याचप्रमाणे या मार्गावरून प्रवास करताना अपघात होऊन मृत्यू झाल्यास विमा कवच देण्याचीही घोषणा केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली. सिंधुदुर्गातील आजी माजी पत्रकारांनी पत्रकारांच्या शिष्टमंडळात केलेल्या मागणीस अनुसरून गडकरी यांनी संपूर्ण राज्यासाठीच हा निर्णय घेतल्याचे जाहीर केले. त्यामुळे राज्यातील पत्रकारांना 17 ऑगस्ट 2024 पासून मुक्त प्रवासी संधी उपलब्ध होणार आहे. आमदार, खासदार, मंत्री, स्वातंत्र्य सैनिक यांच्याचप्रमाणे पत्रकारांना देखील समाजासाठी झटत असतात. आपले सर्वस्व पणाला लावत असतात. जीव धोक्यात घालून आपलं कर्तव्य बजावत असतात. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो. या पत्रकाराला त्याची सेवा बजावत असताना वारंवार राष्ट्रीय महामार्गावरील प्रवास करावा लागतो. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यावर आपणास टोल माफी मिळावी अशी मागणी होती. पत्रकारांच्या शिष्टमंडळाने माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या नेतृत्वाखाली थेट नितीन गडकरींची भेट घेऊन तसेच सवलत फक्त आदेशधारक पत्रकारांनाच नव्हे तर सरसकट सर्वच पत्रकारांना मिळणार असल्याची घोषणा तसे आदेश काढण्याच्या सूचना सचिवांनी दिल्या आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे प्रथम मंत्रिपदाची शपथ घेतली त्यावेळी त्यांच्या निवासस्थानी भेटी 2013-14 मध्ये नाशिकचे पत्रकारांचे शिष्टमंडळ यांनी सुदर्शन न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सुरेश चव्हाण यांच्या उपस्थितीत तसेच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकचे श्रीकांत सोनवणे यांच्या समवेत चर्चा करत असताना मागणी केली होती. त्यावेळेस नितीन गडकरी यांनी लवकरच लक्ष्मी दर्शन म्हणजेच प्रादेशिक परिवहन विभाग व आपल्या टोल मुक्तीचा प्रश्न मार्गी लावणार असं दैनिक नाशिक मेट्रोचे संपादक भरत गोसावी व त्यांच्याबरोबर असलेल्या पत्रकारांना आश्वासन दिलं होतं. न्यू दिल्ली येथील निवासस्थानी त्याला उशिरा का होईना गडकरींनी न्याय दिला. त्याबाबत संपूर्ण महाराष्ट्र व नाशिकमधील सर्व पत्रकारांतर्फे त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे, अशी माहिती नाशिक मेट्रोचे संपादक भरत गोसावी यांनी दिली.